हाय, तर खरवडं खायचं चाललंय आमचं. म्हणजे आम्हाला खायच्यात पण आईला करायचं असते, मला वाटतं करावाच आपण एकदा. ताईंनी ती कसं विकायसाठी करतात, पण आता आम्ही शेंगदाण्याचे लाडू आणि खारवडं घरीच करणार आहे, खाणार आहे. आम्हाला इकायचं नाही परवडत, आहे का नाही हो?
का नाही परवडत?
<laughs>
परवडतंय.
परवडतंय का?
तेल काय झालं?
दे की मग पैसे, दे की पैसे, कॅशियर तुम्ही या.
आहो. हम्म.
मोबाईल
तर घ्यायचे ताईंकडून आणि लाडू थोडंसं आणि थोडंसं खारवडं घ्यायचं. ग घरी करणं पण काय असतं, मुदा म्हणलं करायला, पण बाळ असल्यामुळं करणं होत नाही आणि ही दुसरीच कामं लय येतं. आता आई ना आप्पा चालल्यात रानात. कशाला वाय चाललाय?
आता रानात बघ की आम्ही किती वाजता निघालो.
ज्वारी काढायची राहिली बाई.
तर आता आई ना आप्पा चालल्यात रानात, अकरा वाजल्यात. मग आता आवरोस तर करूस तर अकरा साडे अकरा वाजल्यात. मग आता जाऊ दे की, आता दिवस मावळस तर तुम्हाला काय, मी हाय आली की आता घरी.
अरे ऊन कसलं लागतं, मरणाचं ऊन लागतं.
ऊन लय लागतं बाया.
बसायचं काढायचं बसायचं काढायचं. आता ज्वा ज्वारी करायला आणि मका करायला लागायचं घरी मी हाय, ह्यांनी पुरीला घेतलं तर आता ही लांबच जमत नाही पुरीमुळं.
अजून अजून दोन डंपिंग कंच भरते मग गोळा करून.
आणायची एखाद दिवशी कंस भरून, आज ज्वारी आज उद्या करून घ्यायची. आणि मग
खुडलेली कणसं का वाळायची ज्वारी करून घ्या.
काय काय आजची होय, मग आज ज्वारी करून
अजून ज्वारी खुडायची आहे.
ती परत करता येईल वाहिली त्यातलं काय किती बिगर पाण्याची.
आणायची व म्हणजे काढून आणायची असं मला म्हणायचं. ती एकच तुकडा आहे की वाटतं, तेवढं एक तुकडा आणायचं काढून, परत ना आणायची टायलीत कंस भरून. ही आहे तर की रविवारी ह्यांना सुट्टी हाय. आणि हितली मका मग राहती तेवढी तेवढी आणायची काढून मोडून कडबा, तरी हाय बरंच काम राहिले, पण आता विलाज नाही.
खांड्याचं पैसे द्यायचे, खांड्याचं
पैसे सगळ्यांचं द्यायचं
खंडूचं पैसे द्यायचे, कुठे केलेलं द्यायच्यात, पण ते काय आता.
द्यायचं मग आता काय, कुटी केलेलं द्यायच्यात का?
हम्म.
कुटी केलेले पैसे द्यायच्यात. भोत ही भरून घेतले तरी ती भोतन ती भरून घेतल्यात म्हणून लय काम नाही तुम्हाला,
हा, नाहीतर आमचं इथं पाच हजार बसले सगळे.
नाहीतर मग सगळं क कडबान हिन गोळा करून आणायचा. कडबाच म्हणतात का त्याला मकचा?
हम्म.
आपाकडे किती पैसे, पाचशे रुपये बी नाहीत. कुणाला द्यायचेत ती का तुम्हालाच लागायच्यात?
पाचशे रुपये नाही, ते चारशे रुपये सुट्टं वरचं द्यावं नाही.
तर चला असू द्या म्हणलं, आई ना आप्पा रानात चालल्यात, ही येते थोड्या वेळाने, मग नंतर न राहिलेलं काम ही काय आवरून घ्यायला येईल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि काय ना मग अजून.